Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी शिक्षक संघटनेच्या भडगाव तालुका अध्यक्षपदी धनराज पाटील पिचरडे यांची निवड करण्यात आली. तसंच उपाध्यक्ष ज्योत्स्ना पाटील, सचिव गणेश पाटील, कार्याध्यक्ष पूजा कुमावत, संघटक श्रुती पाटील, प्रसिद्ध प्रमुख विजया महाजन, सल्लागार म्हणून माधुरी देसले मॅडम यांची भडगाव इथं सर्व युवा प्रशिक्षणार्थी शिक्षक तसंच शिक्षिका यांच्या बैठकीत निवड करण्यात आली. शासनानं सुरुवातीला हा कार्यकाळ 6 महिन्याचा केला होता, परंतु नुकताच अधिवेशनात पुन्हा 5 महिन्याची मुदतवाढ देण्यात आली. त्यावेळी सर्व तालुक्यातील प्रशिक्षणार्थी यांना येणाऱ्या अडीअडचणी तसंच समस्या सोडवण्यासाठी या संघटनेच्या पदाधिकारी निवड करण्यात आली. तसंच पुढे कार्यकाळ वाढवण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा चालू ठेवू, तसंच तालुक्यातील सर्व प्रशिक्षणार्थींसोबत खंबीरपणे उभं राहू अशी ग्वाही संघटनेच्या सर्व पदाधिकारी, शिक्षक व शिक्षिका यांनी दिली. तसंच भडगाव तालुका अध्यक्षपदी धनराज पाटील यांची निवड झाल्याबद्दल संघटनेच्या वतीनं त्यांचं तसंच सर्व पदाधिकारी यांचं स्वागत करण्यात आलं. धनराज पाटील हे पिचरडे गावाचे रहिवासी असून ते पत्रकार म्हणूनही काम पाहत असतात. याआधी त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये तसंच निसर्ग मित्र समितीचे जळगाव जिल्हा सरचिटणीस म्हणून काम पाहिले. त्यांना सामाजिक तसंच संघटनेमध्ये काम करण्याचा अनुभव आहे. विविध संघटनांमध्ये त्यांनी काम पाहिलं आहे. भास्कर शार्दूल, Daksh police news, Bhadgaon.